मित्रांनो, 23 मार्च 1931ला शहीद दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर हा दिवस का पाळला जातो आणि या दिवशी नेमकं काय घडलं याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शहीद bhagatsingh यांचा संपूर्ण जीवन परिचय आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पाहूया bhagatsingh यांचं संपूर्ण जीवन थोडक्यामध्ये. यांचा जन्म झाला 28 सप्टेंबर 1907ला. जन्म ठिकाण गाव बंगा, तहसील जारनवाला, जिल्हा लायलपूर, पंजाब, आधुनिक पाकिस्तानमध्ये. पालक किशन सिंग हे वडील आणि विद्यावती कौर आई. शिक्षण DAV high school Lahore, national college Lahore. संघटना Naujawan Bharat Sabha, Hindustan Republican Association, Kirti Kisan party, Kranti Dal. राजकीय विचारधारा समाजवाद, राष्ट्रवाद, अराजकतावाद आणि साम्यवाद. धार्मिक विश्वास शीख धर्म, बालपण आणि किशोर, नास्तिकता तरुण. प्रकाशन मी नास्तिक का आहे, एक आत्मचरित्रात्मक प्रवचन, जेल नोटबुक आणि इतर लेखन. राष्ट्राच्या कल्पना. मृत्यू 23 मार्च 1931 रोजी यांना फाशी देऊन यांचा या पद्धतीने मृत्यू झालेला आहे. स्मारक राष्ट्रीय शहीद स्मारक हुसेनवाला, पंजाब येथे आहे. bhagatsingh हे भारतीय राष्ट्रवादी चळवळीतील सर्वात प्रभावशाली क्रांतिकारकांपैकी एक मानले जातात. ते अनेक क्रांतिकारी संघटनांशी जुळलेले होते आणि भारतीय राष्ट्रीय चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी ते शहीद झाले. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की वयाच्या 23व्या वर्षी ते शहीद झाले. त्यांच्या फाशीनंतर 23 मार्च 1931 रोजी bhagatsingh यांच्या समर्थकांनी आणि अनुयायांनी त्यांना शहीद मानले. त्यांचं बालपण आणि प्रारंभिक जीवन कशा स्वरूपाचं होतं तर bhagatsingh यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी लायलपूर जिल्ह्यातील, जे आता पाकिस्तानमध्ये आहे, बंगा येथे किशन सिंग आणि विद्यावती यांच्या पोटी झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांचे वडील किशन सिंग, काका अजित आणि स्वरण सिंग 1906 मध्ये लागू झालेल्या वसाहतीकरण विधेयकाच्या विरोधात निदर्शने करण्यासाठी तुरुंगात होते. त्यांचे काका सरदार अजित सिंग हे चळवळीचे समर्थक होते आणि त्यांनी भारतीय देशभक्त संघाची स्थापना केली.
चिनाब कालवा वसाहती विधेयकाविरोधात शेतकऱ्यांचे संघटन करण्यात त्यांना त्यांचे मित्र सय्यद हैदर रजा यांनी चांगले सहकार्य केलेले होते. अजित सिंग यांच्यावर 22 खटले असून त्यांना इराणला पळून जावे लागले आणि त्यांचे कुटुंब गदर पक्षाचे समर्थक होते आणि घरातील राजकीय दृष्ट्या जागरूक वातावरणामुळे तरुण bhagatsingh यांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत होण्यास मदत झाली. आता पाहूया bhagatsingh यांची गोष्ट. bhagatsingh यांनी त्यांच्या गावातील शाळेत 5वीपर्यंतचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांचे वडील किशन सिंग यांनी त्यांना लाहोरमधील दयानंद अँग्लो वैदिक हायस्कूलमध्ये दाखल करून घेतले. अगदी लहान वयातच bhagatsingh यांनी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकार चळवळीचे पालन करण्यास सुरुवात केली. bhagatsingh यांनी उघडपणे ब्रिटिशांचा अवमान केला होता आणि सरकारने पुरस्कृत पुस्तके जाळून गांधीजींच्या इच्छेचे पालन केले होते. लाहोरमधील नॅशनल कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी त्यांनी शाळा सोडली, ज्यांच्या किशोरावस्थेतील दोन घटकांनी त्यांना देशभक्तीपूर्ण दृष्टिकोन घडवला. 1919 मधील जालियनवाला बाग हत्याकांड आणि 1921 मध्ये नानकाना साहिब येथे निशस्त्र अकाली आंदोलकांनी हत्या. त्यांच्या कुटुंबाचा स्वराज्य मिळवण्यासाठी अहिंसक दृष्टिकोन असलेल्या गांधीवादी विचारसरणीवर विश्वास होता आणि काही काळ bhagatsingh यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि असहकार आंदोलनामागील कारणांनाही पाठिंबा दिला. चौरीचौरा घटनेनंतर गांधीजींनी असहकार आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले. या निर्णयावर नाराज bhagatsingh यांनी गांधीजींच्या अहिंसक कृतीपासून स्वतःला वेगळे केले आणि तरुण क्रांतिकारी चळवळीत ते सामील झाले. अशा प्रकारे ब्रिटिश राजवटीविरुद्ध हिंसक बंडखोरीचा सर्वात प्रमुख वकील म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न करायचं ठरवलं तेव्हा ते BAची परीक्षा देत होते. त्यांनी ही सूचना ठामपणे नाकारली आणि म्हटले की जर त्याचे लग्न गुलाम भारतात होणार असेल तर माझी वधू फक्त मृत्यू असेल. मार्च 1925 मध्ये युरोपियन राष्ट्रवादी चळवळींनी प्रेरित होऊन नौजवान भारत सभेची स्थापना bhagatsingh आणि यांच्यासह सचिव म्हणून करण्यात आली. bhagatsingh हे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन HRA या कट्टरपंथी गटातही सामील झाले, ज्याचे नंतर त्यांनी सहकारी क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद आणि सुखदेव यांच्यासह हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन म्हणजेच HSRA असे नामकरण केले. लग्नासाठी जबरदस्ती केली जाणार नाही असे पालकांनी आश्वासन दिल्यानंतर ते लाहोरमधील आपल्या घरी परतले. त्यांनी कीर्ती किसान पक्षाच्या सदस्यांशी संपर्क प्रस्थापित केला आणि कीर्ती या मासिकात नियमितपणे योगदान ते देऊ लागले. विद्यार्थी म्हणून bhagatsingh हे वाचक होते आणि ते युरोपियन राष्ट्रवादी चळवळींबद्दल वाचायचे. फ्रेडरिक एंगेल्स आणि कार्ल मार्क्स यांच्या लेखणीपासून प्रेरित होऊन त्यांच्या राजकीय विचारसरणीने आकार घेतला होता आणि समाजवादी दृष्टिकोनाकडे त्यांचा कल वाढलेला होता. त्यांनी वीर अर्जुन सारख्या वर्तमानपत्रातही अनेक टोपण नावाने लिहिलेले होते.
राष्ट्रीय चळवळ आणि क्रांतिकारी उपक्रम त्यांनी कोणते केले? तर सुरुवातीला bhagatsinghaंच्या क्रियाकलाप ब्रिटिश सरकारच्या विरोधात क्षणकारक लेख लिहिणे, सरकारला उलथून टाकण्याच्या उद्देशाने हिंसक उठावाची तत्त्वे दर्शवणारी पत्रिका छापणे आणि वितरित करणे इतकेच मर्यादित होते. तरुणांवरील त्यांचा प्रभाव आणि अकाली चळवळीशी असलेला त्यांचा संबंध लक्षात घेऊन ते सरकारसाठी आस्थेचे व्यक्ती बनले. 1926ला लाहोर येथे झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात पोलिसांनी त्यांना अटक केली आणि 5 महिन्यानंतर त्यांची 60,000 रुपयांच्या बॉन्डवर सुटका करण्यात आली. 30 ऑक्टोबर 1928 रोजी लाला लजपतराय यांनी सर्वपक्षीय मिरवणुकीचे नेतृत्व केले आणि सायमन कमिशनच्या आगमनाच्या निषेधार्थ लाहोर रेल्वे स्थानकाकडे कूच केले. आंदोलकांची प्रगती रोखण्यासाठी पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला. या संघर्षात लाला लजपतराय गंभीर जखमी झाले आणि 17 नोव्हेंबर 1928 रोजी त्यांचा मृत्यू झाला. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला म्हणून bhagatsingh आणि त्यांच्या साथीदारांनी जेम्स ए स्कॉट पोलीस अधीक्षक यांच्या हत्येचा कट रचला. लाठीचार्ज करण्याचे आदेश दिल्याचे समजते. क्रांतिकारकांनी JP Sanders सहाय्यक पोलीस अधीक्षक स्कॉट म्हणून चुकीच्या पद्धतीने त्याला ठार मारले. अटकेपासून वाचण्यासाठी bhagatsingh तातडीने लाहोर सोडून गेले आणि ओळख टाळण्यासाठी त्यांनी दाढी वगैरे वाढवली आणि केस कापले. हे शीख धर्माच्या पवित्र सिद्धांताचे उल्लंघन होते. डिफेन्स ऑफ india ॲक्टच्या निर्मितीला प्रतिसाद म्हणून हिंदुस्थान असोसिएशनमधील सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे विधानसभेच्या आवारात बॉम्बस्फोट करण्याची त्यांनी योजना आखली, जिथे हा अध्यादेश निघणार होता. 8 एप्रिल 1929 रोजी bhagatsingh आणि बटुकेश्वर दत्त यांनी विधानसभेच्या कॉरिडॉरवर बॉम्ब फेकून इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा केल्या आणि त्यांच्या मिसिवची रूपरेषा देणारे पॉम्पलेट हवेत फेकले. हा बॉम्ब कोणालाही मारण्यासाठी किंवा जखमी करण्यासाठी नव्हता आणि म्हणून तो गर्दीच्या ठिकाणापासून फेकला गेला होता. परंतु तरीही या गोंधळात अनेक परिषद सदस्य जखमी झाले. स्फोटानंतर bhagatsingh आणि बटुकेश्वर दत्त यांना अटक करण्यात आली. 1929 विधानसभा घटना चाचणी. निषेधाच्या नाट्यमय प्रदर्शनावर राजकीय क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात टीका झाली. bhagatsingh यांनी उत्तर दिले की आक्रमकपणे लागू केलेली शक्ती हिंसा असते आणि त्यामुळे नैतिकदृष्ट्या अन्यायकारक असते, परंतु जेव्हा ते कायदेशीर करण्यासाठी वापरले जाते तेव्हा त्याचे नैतिक औचित्य असते. खटल्याची कार्यवाही मेमध्ये सुरू झाली आणि जिथे bhagatsingh यांनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, तर बटुकेश्वर दत्तचे प्रतिनिधित्व अफसर अली यांनी केले. स्फोटाच्या दुर्भावनापूर्ण आणि बेकायदेशीर हेतूचा हवाला देत न्यायालयाने जन्मठेपेच्या बाजूने निर्णय दिला. लाहोर कट खटला आणि कोणत्या प्रकारे यामध्ये घटना घडल्या, तर शिक्षा सुनावल्यानंतर लगेचच पोलिसांनी लाहोरमधील HIRA bomb कारखान्यावर छापे टाकले आणि अनेक प्रमुख क्रांतिकारकांना अटक केली. 3 व्यक्ती हंसराज वोहरा, जयगोपाल आणि फणींद्रनाथ घोष हे सरकारचे अनुमोदन बनले आणि ज्यामुळे सुखदेवसह एकूण 21 जणांना अटक करण्यात आली. जतींद्रनाथ दास आणि राजगुरू लाहोर कट खटला, सहाय्यक अधीक्षक सँडर्सची हत्या आणि बॉम्ब निर्मितीसाठी bhagatsingh यांना पुन्हा अटक करण्यात आली. 10 जुलै 1929 रोजी न्यायाधीश रायसाहेब पंडित श्रीकिशन यांच्या अध्यक्षतेखालील विशेष सत्र न्यायालयात 28 आरोपींविरुद्ध खटला सुरू. दरम्यान bhagatsingh आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कैद्यांनी गोरे विरुद्ध मूळ कैद्यांच्या वागणुकीतील पूर्वग्रहदूषित फरकाच्या निषेधार्थ अनिश्चित काळासाठी उपोषण घोषित केले आणि राजकीय कैदी म्हणून ओळखले जाण्याची मागणी केली. उपोषणाला जबरदस्त लक्ष वेधले गेले आणि त्यांच्या मागण्याच्या बाजूने मोठा सार्वजनिक पाठिंबा मिळविला. 63 दिवसांच्या प्रदीर्घ उपोषणानंतर जतींद्रनाथ दास यांच्या मृत्यूमुळे अधिकाऱ्यांच्या विरोधात जनमताची तीव्रता वाढू लागली. bhagatsingh यांनी अखेर 5 ऑक्टोबर 1929 रोजी त्यांचे वडील आणि काँग्रेस नेतृत्वाच्या विनंतीवरून त्यांचे 116 दिवसांचे उपोषण मोडले. कायदेशीर कार्यवाहीच्या संथ गतीमुळे 1 मे 1930 रोजी व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्या निर्देशानुसार न्यायमूर्ती जे कोल्डस्ट्रीम, न्यायमूर्ती आगा हैदर आणि न्यायमूर्ती जी.सी. हिल्टन यांचा समावेश असलेले विशेष न्यायाधिकरण स्थापन करण्यात आले. न्यायाधिकरणाला पुढे जाण्याचा अधिकार देण्यात आला. आरोपीच्या उपस्थितीशिवाय आणि एकतर्फी खटला होता, ज्याने सामान्य कायदेशीर अधिकार मार्गदर्शक तत्वाचे पालन केले नाही. न्यायाधिकरणाने 7 ऑक्टोबर 1930 रोजी आपला 300 पानांचा निकाल दिला. सँडर्स हत्येमध्ये bhagatsingh, सुखदेव आणि राजगुरू यांच्या सहभागाची पुष्टी करणारे अकाट्य पुरावे सादर करण्यात आले आणि bhagatsingh यांनी हत्येची कबुली दिली आणि खटल्यादरम्यान ब्रिटिश राजवटीविरुद्ध वक्तव्य केली. त्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. याची अंमलबजावणी कशाप्रकारे झाली तर 23 मार्च 1931 रोजी सकाळी 7:30 वाजता bhagatsingh यांना त्यांचे सोबती राजगुरू आणि सुखदेव यांच्यासह लाहोर तुरुंगात फाशी देण्यात आली. इन्कलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्यवाद खाली अशा त्यांच्या आवडत्या घोषणा देत हे तिघेही अगदी आनंदाने फासावर गेले. bhagatsingh आणि त्यांच्या साथीदारांवर सतलज नदीच्या किनारी हुसैनीवाला येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. bhagatsingh यांचे विचार आणि मत कशा प्रकारचे होते तर लहानपणापासूनच bhagatsinghaंच्या अंतरात्म्यामध्ये देशभक्तीचे बीजे रुजलेली होती. राष्ट्रवादीची प्रशंसा करण्यासाठी आणि ब्रिटिश मुक्त स्वतंत्र भारताची इच्छा करण्यासाठी ते मोठे झाले. युरोपियन साहित्याच्या विस्तृत वाचनाने त्यांना आपल्या प्रिय देशासाठी लोकशाही भविष्याची तीव्र इच्छा असलेल्या समाजवादी दृष्टिकोन त्यांच्यात तयार करण्यात मदत झाली आणि शिखांचा जन्म झाला असला तरी अनेक हिंदू मुस्लिम दंगली आणि इतर धार्मिक उद्रेक साम्राज्यवादाच्या शोषण स्वरूपाची संपूर्ण साफसफाई करून मिळवता येते. रशियातील बोल्शेविक क्रांतीप्रमाणेच असा बदल केवळ सशस्त्र क्रांतीद्वारेच पुढे आणला जाऊ शकतो, असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यांनी इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा दिली, जी भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या युद्धाच्या जयघोषात बदलली. त्यांची लोकप्रियता आणि वारसा. तर bhagatsingh यांची प्रखर देशभक्ती आणि जोपासलेल्या आदर्शवादाने त्यांना त्यांच्या पिढीतील तरुणांसाठी एक आदर्श आयकॉन बनवले. ब्रिटिश काही सरकारच्या त्यांच्या लेखी आणि मुखर उपदेशातून ते त्यांच्या पिढीचा आवाज बनले. गांधीवादी अहिंसक मार्गावरून स्वराज्याकडे निघालेल्या त्यांच्या तीव्र प्रमाणावर अनेकांनी टीका केली आहे आणि तरीही हौतात्म्याचा निर्भयपणे आलिंगन देऊन त्यांनी शेकडो किशोरवयीन आणि तरुणांना मनापासून स्वातंत्र्य लढ्यात सामील होण्यासाठी प्रेरित केले. 2008मध्ये india टुडेने केलेल्या सर्वेक्षणात bhagatsingh यांना सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधी यांच्यापेक्षा श्रेष्ठ भारतीय म्हणून निवडण्यात आले. यावरून सध्याच्या काळातील त्यांची ख्याती हे दिसून येते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.